लाडक्या बहिणींना माहीत आहे का, आत्ता मिळणार आहे तुम्हाला 2100 रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. सर्व लाडक्या बहिणींना अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे आणि ते पण लवकरच. हो, लवकरच सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये दरमहा हप्ता सुरू होणार आहे.
एक मिनिट.
आणि हे सुद्धा मी मनाने नाही सांगत, कारण मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे ऑफिशियल अपडेट, अधिकृत अपडेट आणि जे दिलेलं आहे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी. तर लाडक्या बहिणी, कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे तुम्हाला 21 रुपये हप्ता, माहीत आहे का? नाही ना? येस, तर त्यासाठी तुम्हाला बघावं लागेल मोठा व्हिडिओ. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये संपूर्ण आनंदाची बातमी दिलेली आहे आणि 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला कधीपासून मिळणार आणि आपले अधिकृत अपडेट, ऑफिशियल अपडेट कोण देत आहे हे सर्व लाईव्ह बघण्यासाठी लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा आणि त्याची लिंक दिलेली आहे खाली मी. ओके.